आपले मार्गदर्शक किशोर सर यांचा सन्मान
मला असं वाटतं की माननीय मी उपसभापती आहे, परंतु हा संपूर्ण अधिकार मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीसांचा आहे.
सर यांनी करावा.
मला असं वाटतं की अजितदादा पवार इथे आलेले आहेत, ते त्याच्याबद्दलचं योग्य ती माहिती आणि स्पष्टीकरण देतील. आमचे मंत्री महोदय उदय सामंत यांनी स्पष्ट केलेलं आहे की ह्या सगळ्या प्रसंगाच्या वेळेला आम्ही कोणी तिथे नव्हतो, त्यामुळे नक्की काय झालं याची कल्पना नाहीये. पण प्रशासकीय अधिकारी आणि मंत्री महोदय यांच्या संदर्भामध्ये माननीय अजितदादांनी सुद्धा स्पष्टीकरण दिलेलं मी आजच वर्तमानपत्रात वाचलेलं आहे. परंतु याबद्दलचं अधिक काही असेल तुमच्याकडे माहिती तर सरकार योग्य तो निर्णय त्याच्यामध्ये लक्ष घालेल.
इथूनच काही अंतरावर नानापेठेमध्ये काल गँगवॉर झालाय. वनराज आंदेकर याची जी हत्या गेल्या वर्षी झालेली होती, अगदी त्याच हत्येचा बदला काल म्हणजे अगदी अनंत चतुर्दशीच्या पूर्वसंध्येला घेण्यात आलेला आहे. एकीकडे पुणे पोलिसांचा रूट मार्च सुरू होता याच भागामध्ये आणि इथूनच काही अंतरावरती ही घटना घडलेली आहे. पुन्हा एकदा पुणे पोलिसांसमोर हे आव्हान आहे असं वाटतं तुम्हाला? कायदा सुव्यवस्था कुठेतरी कमी पडलेली आहे कालच्या घटनेत?
नाही, मला स्वतःला असं वाटतं की टोळी युद्ध जी आहेत, मग ती पुण्यातली असतील, मुळशीतली असतील किंवा मुंबईतली असतील,
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
ही फक्त त्या शहराच्या पोलिसांपुरती मर्यादित नसतात. त्याचे धागेदोरे खूप लांबपर्यंत, अनेक दशकांपर्यंत गेलेले असतात आणि हे जे त्यातले संबंधित आहेत ते कुणाच्या न कुणाच्या संरक्षणाने बाहेर राहत असतात. खरं तर बेकायदेशीर शस्त्रांच्या विरुद्धच्या मोहिमा अतिशय महत्त्वाच्या आहेत असं मला वाटतं. त्याचबरोबर या प्रकारच्या माहितीमध्ये आज पुणे शहर पोलीस मधला प्रत्येक पोलीस शेकडो तास गणेश उत्सवामध्ये काम करतोय, अशा वेळेला पोलीस दलाचा मनोधैर्य खच्ची होईल अशा प्रकारची कुठली विधानं कोणी करू नयेत. मला असं वाटतं की हे टोळीयुद्ध थांबवायचं तर कुठे ना कुठे राजकीय स्तरावरती या संदर्भामध्ये दखल घेतली जाणं आवश्यक असतं आणि मी स्वतः गृहमंत्री आणि मुख्यमंत्र्यांशी याच्या संदर्भामध्ये बोलणार आहे.